नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. वाळूचा व्यवसाय करणाऱ्या एक्कावन्न इसमांना पोलीस अधीक्षक बीड यांनी अवैध वाळू वाहतूक करणार नाही याबाबत सक्त सूचना देऊन सव्वीस इसमांवर केली प्रतिबंधक कारवाई. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री नवनीत कॉनवत, पोलीस अधीक्षक बीड यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा करून चोरटी विक्री करणारे अभिलेखावरील एक्कावन्न इसमांना पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे बोलावून त्यांना योग्य मार्गदर्शन केले. तसेच कोणीही यापुढे अवैधरित्या वाळूची तस्करी, चोरटी वाहतूक करणार नाही, तसे आढळून आल्यास त्यांचे विरुद्ध हद्दपार एम पी डी ए मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल याबाबत सूचना दिल्या आहे. तसेच यातील सव्वीस इसमांविरुद्ध अभिलेख पाहणी करून प्रतिबंधक कारवाई केली असून सव्वीस इसमांनी बॉन्डचे उल्लंघन केल्यास त्यांचे बाँडची रक्कम शासन जमा करण्याची कारवाई केली जाईल याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायचा विसरू नका. धन्यवाद.